हॅलो मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आलो आहे आपण रानात. रानातली कामं चाललेत. रानाची मशागत केली बघा. इकडं मका टाकली, इकडं बाजरी आहे आणि त्याच्या पुढं कांदा आहे. पेरूची छाटणी केली बघा. ड्रिप जोडून घेतले. मका बघा आपली कशी आली आहे. पेरू बघा आपला कसं आहे, बारकं बारकं पेरू लागल्यात बघा. आता ओके पैकी दिसतंय छाटणी झाल्यावर. कसं दिसते सांगा कमेंट करून. मशागत कशी झाली सांगा रानाची. आपण चालू आता बोर चालू करायला, पाणी.